फ्लेमिंगोंना बघणं हा एक खरं म्हणजे उत्सवच असतो आणि हा उत्सव सध्या Ujni जलाशयामध्ये बघायला मिळतोय. फ्लेमिंगोंव्यतिरिक्त इतरही अनेक दुर्मिळ प्रजाती पक्षी सध्या Ujni मध्ये आले आहेत. कोण आहेत हे पाहुणे, बघूया.
सैराट सिनेमातली लोकेशन पाहण्यासाठी लोकांनी जशी गर्दी केली तशीच गर्दी Ujni च्या बॅकवॉटरला पुन्हा पाहायला मिळते. पण ही गर्दी लोकांची नाही तर दर्दी पक्ष्यांची आहे. हजारोंच्या संख्येनं फ्लेमिंगो इथं आले आहेत आणि त्यांना पाहण्यासाठी पर्यटकांनीही तोबा गर्दी केली आहे.
पंजाब के अलग अलग डिस्ट्रिक्ट से आए हैं, तो हमने काफ़ी सारे यहाँ पे बर्ड्स देखे हैं, जैसे पेंटेड स्टॉर्क देखा है हमने, ब्लैक हेडेड आईबिल देखा है हमने, बहुत से और भी हमने बर्ड्स देखे हैं जो माइग्रेटरी बर्ड्स।
फ्लेमिंगो, हाँ जी, फ्लेमिंगो मिले, और इब्स मिले वहाँ और वो जो सीगल थे वो भी मिले।
बहुत बढ़िया सर, बहुत
Painted stork, open bill stork, purple heron, grey heron, seagull, spoonbill असे एक ना अनेक पक्ष्यांच्या प्रजाती इथं वास्तव्य करण्यासाठी आल्यात. या सुंदर पक्ष्यांना टिपण्यासाठी पक्षीप्रेमीही कॅमेरा घेऊन इथं दाखल झाले आहेत.
फॉरेनर जे येतात त्यांना फ्लेमिंगोच पाहायचा असतो फक्त, त्यांना त्यांच्यावरती म्हणजे अभ्यासच, म्हणजे ते आल्यानंतर इथं आपल्या इथं काही काही पर्यटक असे आहेत की ते आठ आठ दिवस म्हटलं तरी इथून गावातून जात नाहीत. त्यांना होमस्टे पद्धतीने आपण राहण्याची व्यवस्था पण करतो, त्यांची खाण्याची वगैरे सगळी व्यवस्था घरगुतीच होऊन जाते.
चित्रविचित्र आकारातले थवे इथं पक्षी तयार करत राहतात. Ujni काठोकाठ भरून जातं आणि डोळ्यांना सुखवणाऱ्या पक्ष्यांमुळे Ujni चा परिसर भारावून जातो. सुनील दिवाण, ABP MAJHA, Ujni बॅकवॉटर.